कशेडी घाटातील वळणावळणाचा प्रवासापासून प्रवासाची मुक्तता व्हावी व वेळ वाचावा या अनुषंगाने कशेडी बोगदा काही वर्षांपूर्वी कशेडी बोगद्याचे काम सुरू करण्यात आले व शिमगा उत्सवाच्या वेळी कशेडी बोगद्यातील दोन्ही बाजूची वाहतूक ही सुरू करण्यात आली असून बोगद्यात कायमस्वरूपी वीज पुरवठ्यासाठी राष्ट्रीय महामार्ग खात्याने महावितरणकडे 11 kV क्षमतेचे विजेची मागणी केली असता त्यापोटी 80 लाख रुपयाची अनामत रक्कम भरणा करण्याबाबत सूचित केले होते. मात्र अद्यापही ही रक्कम भरण्यात न आल्याने शिमगा उत्सवापूर्वी जनरेटरच्या सहाय्याने लाईट सुरू करण्याचे ठरवण्यात आले होते. यावेळी बोगद्यातील विद्युत लाईट जनरेटरच्या साहाय्याने शिमगा उत्सवापुरती तात्पुरती चालू करण्यात आल्या होत्या. मात्र शिमगा उत्सव संपताच कशेडी बोगदा हा आता पुन्हा अंधारात गेल्याचे चित्र पाहायला मिळत असून प्रवासी वर्गाकडून नाराजी व्यक्त केली आहे. बोगद्यातील विद्युत लाईट या विद्युत पुरवठा अभावी बंद असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत असून बोगद्यातील प्रवास हा अंधारातून करावा लागत असून संपूर्ण काळोख असल्यामुळे अपघाताची देखील शक्यता निर्माण झालेली आहे.